नमस्कार मित्रांनो, आज एक मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तरी तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. आणि हे कोणतं झाड आहे आणि त्याचं नाव काय आहे ते पण सांगा. तुम्हाला मी दाखवतो ती झाड <clears throat> आणि कसा वाटला ब्लॉग ते पण सांगा. बघा, तुम्हाला दाखवतो झाड आता. बघा, चाललो आहे मी तिकडं, तरी तुम्ही सांगू शकता. हे बघा, हे झाड आहे. बघा, कशाचं झाड आहे, गांजाचं आहे का कशाचं झाड आहे ते कमेंट करून सांगा. हे बघा, झाड तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी कोणतं झाड आहे आणि काय नाही ते पण सांगू शकता तुम्ही. आता तुमच्या कमेंटची आणि लाईकची, आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईबर करा. मी आतुरतेने तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. आता कोण कोण कमेंट करतंय ते मला सांगा. बघा, हे झाड आहेत. हे बघा, हे पण झाड आहे. हे बघा, बघा हे झाड काय नाव आहे या झाडाचं सांगू शकता तुम्ही. आणि कसा वाटला हा ब्लॉग आपल्याला सांगू शकता तुम्ही. असे भरपूर असे झाड आहेत बघा, आतमध्ये दिसतात की तुम्हाला. बघा, हे बघा, पूर्ण वावरामध्ये झाडं आहेत ह्या प्रकाराचे सर्व काही तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, हे बघा, आपल्या पाठीमागे पण आहेत. आणि कसा वाटला ब्लॉग आपला ते पण तुम्ही सांगू शकता. आता तो प्रश्नाचा विचार मी तुम्हाला तुमच्या कमेंटचं मी वेटिंग बघत आहे, तरी कोण कोण कमेंट करत आहे ते पण मी बघत आहे इकडं. तरी सर्वांनी कमेंट करायला विसरू नका आणि लाईक पण करायला विसरू नका. चला, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद. लवकरात लवकर कमेंट करा, मी आतुरतेने वाट पाहत आहे सर्वांची.